नितीने राहावे म्हणजेच नीती धर्म कसा पाळावा? तर पहा, नीतीच्या तीन प्रमुख मुख्य गोष्टी आहेत, त्या प्रत्येकाने लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक म्हणजे साधकाने किंवा जीवाने एक पत्नी व्रत असावे, म्हणजे या गोष्टीला त्याने प्राणापलीकडे सांभाळावे. धर्माची बंधने प्राणाशी गाठ आल्यास ती सोडली मोडली तरी चालतात. आपण या ठिकाणी उदाहरण म्हणून अगदी एखादा कर्मठ ब्राह्मण बेशुद्ध जर पडला तर त्या परिस्थितीमध्ये डॉक्टरने त्याला थोडी दारू जरी पाजली तरी चालेल, पण नीती प्राण गेला तरी जपली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पैशाचा लोभ कधीही धरू नये. पैसा खूप अनर्थांना किंवा खूप अनर्थांचे कारण आहे. आपल्याला श्रमाने मिळणारा पैसा तो खरा पैसा. त्यामुळे नेहमी श्रमानेच पैसा मिळवावा, बाकीच्या अपेक्षा कधीही करू नयेत आणि पैशामुळे मी सुखी होईन असे मनात सुद्धा आणू नये. आणि तिसरी एक गोष्ट म्हणजे कोणाचेही कधीही वाईट चिंतू नये. सर्वांचे कल्याण व्हावे असे सतत म्हणावे, चिंतावे. कोणाचंही अंतःकरण कधीही दुखवू नये. घरातला एखादा प्राणी म्हणजेच मांजर, कुत्रा किंवा पाळलेली जनावरे, गाई, बैल, म्हैस अशा कोणत्याही प्राण्यांशी वाईट वागू नये, म्हणजेच त्यांची विनाकारण हेटाळणा करू नये. पहा, दुसरा आपल्याशी जसा वागावासा आपल्याला वाटतो तसं आपण दुसऱ्याशी वागावं. हीच नीती, हाच नीती धर्म. तसेच भगवंत चरणी नतमस्तक होऊन भगवंतावर श्रद्धा ठेवून व्यवहारामध्ये नम्र राहतो, त्याचप्रमाणे घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींशी जो सदैव चांगले आचरण करतो आणि एवढं जो करील त्याला भगवंत खरोखरच भेटेल. भगवंत त्याला कधीही लांब राहणार नाही.